नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण लातूर बाजार समितीमधील सर्व पिकांचे बाजारभाव पाहणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून आपल्याला लातूर बाजार समितीमधील सर्व पिकांचे बाजारभाव सर्वात आधी पाहायला मिळतील. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजेच 5 एप्रिलचे आहेत. तर बाजार समिती लातूर शेतमाल आहे हरभरा, आवक आलेली 8526 क्विंटलची, किमान दर आहे 5741 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 6500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 5935 रुपये. यानंतर पुढील शेतमाल आहे तूर, आवक आलेली 4439 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 7478 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 7270 रुपये. यानंतर पुढील शेतमाल आहे सोयाबीन, आवक आलेले 9387 क्विंटलची, किमान दर आहे 4040 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4461 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4300 रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.